सुशांतच्या आत्महत्येची वांद्रे पोलिसांनी चौकशी केली होती असं अनिल देशमुख म्हणाले. मुंबई पोलिसांनी आत्महत्या केल्याचा रिपोर्ट दिलेला आहे असं वक्तव्य त्यांनी केलंय. सुशांतच्या आत्महत्येचं बिहार निवडणुकीमुळे राजकारण केलं गेलं असं देशमुख यांनी म्हटलेलं आहे. सुशांतच्या वडिलांना तिथं केस टाकायला लावली, 4 वर्षांनी सीबीआयने रिपोर्ट दिला आणि आत्महत्या केल्याचं सांगितलं आहे असं अनिल देशमुख यांनी म्हटलंय.
त्याच वेळेस आम्ही म्हणत होतो की मुंबई पोलिसनी आणि खास करून बांद्रा पोलीस स्टेशननी अतिशय चांगली चौकशी केली होती. त्यांनी क्लिअर रिपोर्ट दिला होता की याच्यामध्ये हा 100% सुशांत सिंग राजपूत याचा सुसाईड आहे. पण त्याला बिहारच्या निवडणुका तोंडासमोर ठेवून त्यावेळेस पॉलिटिकल अँगल देण्यात आला आणि सीबीआयकडे ही केस हँडल करण्यात आली. आता 4 वर्षानंतर सीबीआयने आपला रिपोर्ट दिला, त्यांनी संपूर्ण चौकशी केली आणि चौकशी केल्यानंतर सीबीआयने सुद्धा हे सांगितलं की याच्यामध्ये काही असं घडलं नाही, त्यांनी आत्महत्या केली आहे. आणि क्लोजर रिपोर्ट सीबीआयने काल ते कोर्टामध्ये दाखल केला.